मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महत्वाकांक्षी योजना वगैरे असं त्याच्यासमोर ते असं लावलं जाते विशेषण.
बरं.
मुद्दा असा आहे की ही योजना कशासाठी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेचा खरंच महिलांना काही फायदा होईल का, का त्याच्यातही परत मग उन्नीस बीस काहीतरी आहे?
आता हे आता निवडणुका आपल्या दोन तीन महिन्यावर आल्यात, त्यावेळेस सगळ्या सगळ्या बहिणी लाडक्या झाल्या का?
हो.
ह्याच्या आधी का दोडक्या होत्या का? का आधी काय यांची खबरबातच नव्हती यांचं काय चाललंय?
<laughs>
म्हणजे फक्त निवडणुकीवर डोळा ठेवूनच हे केलं ना तुम्ही.
अर्थातच.
आणि हे पण सगळी उचलेगिरी आहे.
हो.
मध्य प्रदेशमध्ये शिवराजसिंग चौहान ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी तिथे ही स्कीम राबवली होती, लाडली बहीण लाडली बहिणा.
हां. हो. हम्म. हम्म.
त्याचा त्यांना खूप चांगला फायदा झाला होता.
बर.
आणि मग तिथं त्यांना फायदा झाला म्हणून आपण इथं राबवून बघू, आपल्याला पण फायदा होईल, असं हे गणित आहे.
हम्म. हम्म.
पण ह्याच्यामध्ये एक फरक आहे. तिथं दोन हजार अठरामध्ये शिवराजसिंग चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी भावांतरची योजना राबवली होती, पण फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून योजना राबवली त्याचा फायदा होत नाही, फटका बसतो.
हो. बर.
दोन हजार अठरामध्ये निवडणुका तोंडावर असताना त्यांनी भावांतर भुगतान योजना लागू केली, त्याचं इम्प्लिमेंटेशन नीट झालं नाही, त्यात भ्रष्टाचार झाला, शेतकऱ्यांची एक प्रकारे फसवणूकच झाली, त्याच्यामुळं अपेक्षित फायदा झाला नाही, उलट फटका बसला, त्यांचं सरकार आलं नाही.
झालं नाही. हम्म.
नंतर नंतर त्यांनी जोडतोड करून अडीच वर्षानंतर परत आले ते, पण त्याच्यात त्यांना पराभव करावा लागला.
हम्म.
मग आता ही पण जी योजना आहे ती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाईघाईनेच राबवत आहेत ना.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही काय बघताय की बाबा सगळीकडं रांगा लागल्यात, दलालांचा सुळसुळाट झाला आहे, म्हणजे दलालांचीच चांदी होणार आहे. आणि मग सगळे कागदपत्र जमा करा, त्यांचे ससे ओलपट. आधी तर पंधरा जुलैच मुदत होती, ती खूप टीका झाल्यानंतर मग त्यात एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली.
हम्म.
आता हे सगळ्या एकंदर यांचा कारभार बघितला तर ह्याची अंमलबजावणी कितपत नीट होईल ह्याच्याबद्दल शंका आहे.
हम्म. हम्म.
आणि आता ह्याच्यामध्ये जे मुख्य हे आहे, ह्याच्यामध्ये जे आक्षेप घेतला जातोय की ठीक आहे तुम्ही आता हे दीड हजार रुपये देणार आहे, तर दीड हजार रुपयेच का निवडले, तेवढीच रक्कम का वगैरे, त्या गोष्टी वेगळ्या डिबेटचा विषय आहे.
हम्म. हो.
परंतु हे दीड हजार रुपये देताना असं त्यांनी आव्हान आणलं की बा जवळपास सगळ्याच महिलांना आम्ही हे दीड हजार रुपये देणार राज्यातल्या. यात एक ज्ञानबाची मी कशी आहे की ज्या गरीब आणि निराधार महिलांना इतर स्कीममधून लाभ मिळतो तो जर समजा दीड हजार रुपयांपेक्षा कमी असेल तर मग ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांना फक्त त्यातला डिफरन्स मिळणार. म्हणजे समजा एखाद्या स्कीममध्ये आधीची एखादी स्कीम आहे त्याच्यामध्ये समजा त्यांना बाराशे रुपये मिळत असतील तर मग ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांना त्यातला जो डिफरन्स आहे तो तीनशे रुपयेच मिळेल. तर एखाद्या स्कीममध्ये त्यांना हजार रुपये मिळत असतील तर ह्या लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांना पाचशे रुपये मिळतील. आणि आता अशी परिस्थिती आहे की बहुतेक सगळ्या योजनांची जी काही रक्कम आहे ते दीड हजार किंवा दीड हजारपेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे ह्या लाडकी बहीण योजनेमधून नेमके किती लाभ लाभार्थी महिला असतील हे बघावं लागेल. पण आधी तर ह्याच्यामध्ये इतक्या अटी शर्ती होत्या
हम्म.
की ह्यांना म्हणजे स्कीमच अशी डिझाईन केली होती की पंधरा जुलैची मुदत आणि इतकी अटी शर्ती की कमीत कमी महिलांना याचा लाभ देता यावा, कारण परत ते तिजोरीत खडखडाट आहे ना.
<laughs> बर
मग फक्त टोकन की आम्ही तुमच्यासाठी, महिला आमच्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे, नारी शक्ती आहे, त्यासाठी आम्ही लाडली बहीण योजनेसारखं आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना करतोय आणि आम्ही त्यांना एक महत्त्व देतोय म्हणून हे करायचं. आणि प्रत्यक्षात मात्र तिजोरीत जास्त पैसे नसल्यामुळं तिजोरीला जास्त झळ लागू नये म्हणून मग अशी ती डिझाईन करायची की कमीत कमी लाभार्थी त्याच्यामध्ये असतील.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे आता त्याचं हास्य झालेलं आहे की आता सोशल मीडियावरती त्याच्यावरती बरेच मीम्स होत आहेत, पोस्ट येत आहेत.
बर.
आता मला व्हॉट्सॲपवरती दोन पोस्ट आल्या, त्याच्यामध्ये एकात काय लिहिलं की बाबा हे सगळे अटी शर्ती जर बघितल्या तर ही बहीण लाडकी आहे का सावत्र आहे हेच कळत नाही. आणि दुसऱ्या एकाने मला काय पाठवलं की बाबा हे शेतकऱ्यांना पी एम किसानमधून सहा हजार रुपये देतात ना दोन हप्त्यात, तीन हप्त्यात काय असेल ते, म्हणजे महिन्याला पाचशे रुपये.
<laughs> हो. हो. हम्म.
त्यांनी असं पाठवलं की बाबा शेतकऱ्याला पाचशे रुपये देतात आणि त्याच्या बायकोला मात्र दीड हजार रुपये देतात.
दिवस.
आता शेतकऱ्यांनी आता शेती करावी का दुसरी करावी?
<laughs>
म्हणजे आता हे जे काय निवडणुकीमध्ये खूप मोठं यश मिळेल ह्या आशेने तुम्ही जी योजना आणली तिची लोकांना थट्टा करायला लागलं.
हो ना. हम्म. हम्म, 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 हम्म. अर्थातच.
त्यामुळे आता हे लाडकी बहीण खरोखरच यांचे लाड पुरवते की नाही कळेल आता निवडणुकीमध्ये.
कळेल.